आमच्या कोकणामध्ये गौरी गणपती असो किंवा पितृपक्ष, काकडीचे म्हणजेच tavsache vade हमखास बनवले जातात. आता प्रत्येक भागामध्ये प्रत्येकाची तवसाचे म्हणजेच kakdiche vade बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. आमच्या घरी ज्या पद्धतीने हे वडे बनवले जातात तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी प्रिया marathi masala magic या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. tavsache vade बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्याचीही गरज लागत नाही आणि हे वडे छान मऊसूद देखील होतात. तवसाचे हे वडे बनवण्यासाठी इथे मी गावरान काकडी घेतलेली आहे. ही गावावरून भेट आलेली आहे. सध्या मार्केटमध्ये देखील या काकड्या अवेलेबल आहेत. काकडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काकडीचा शेंड्याकडचा भाग मी कापून घेतलेला आहे. मधला भाग कापून आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत. तुम्ही बघितलं असेल इथे मी काकडीची साल काढलेली नाही. काकडीच्या या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या तुम्ही हाताने देखील काढू शकता. इथे मी या बिया काढण्यासाठी चमच्याचा वापर करत आहे. यापेक्षा मोठ्या आकाराच्या देखील काकड्या अवेलेबल असतात. इथे या लहान काकडी आहेत म्हणून ही काकडी मी पूर्ण घेणार आहे. आता या काकडीच्या पूर्णपणे बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता या काकडीची साल न काढताच ही काकडी मी किसून घेणार आहे. काकडीची साल न काढण्याचं कारण असं आहे, किसताना आपल्याला एक आधार मिळावा यासाठी ही काकडीची साल मी तशीच ठेवलेली आहे. काकडीचा आतला भाग पूर्णपणे आपण किसून घेणार आहोत आणि वरची साल आपल्याला टाकून द्यायची आहे. ज्या प्रमाणामध्ये मला tavsache vade बनवायचे आहेत त्यासाठी एका काकडीचा किस पुरेसे आहे. काकडीचं आणि गुळाचं योग्य प्रमाण मोजण्यासाठी इथे मी काकडीच्या किसामधलं पूर्णपणे पाणी काढून घेणार आहे आणि हा काकडीचा किस किती आहे ते आपल्याला वाटीच्या अंदाजाने मोजून घ्यायचा आहे. इथे बघा, बरोबर एका वाटीचा हा किस आहे. आता काकडीच्या किसामधून निघालेले हे पाणी अजिबात फेकून न देता याचा देखील आपल्याला वापर करायचा आहे, त्यामुळे हे तसंच ठेवायचं आहे. इथे मी एक वाटी काकडीचा किस घेतलेला आहे. यासाठी आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आपण जे काकडीच्या किसामधून निथळून घेतलेलं पाणी आहे ना ते देखील यामध्ये घालायचं आहे. काकडीचे हे जे पाणी आहे ना याचं प्रमाण फार कमी आहे, यासाठी इथे मी साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास पूर्णपणे काकडीच्या रसामध्ये देखील हे वडे बनवू शकता. इथे एक वाटी काकडीचा किस आहे, यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी किंवा त्यापेक्षा कमी तुम्ही इथे गूळ घेऊ शकता आणि अगदी पाव चमचा इथे आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदीमुळे वड्यांना छान रंग येतो. गॅसची फ्लेम इथे मी मध्यम ठेवलेली आहे. आता हा जो गूळ घेतलेला आहे तुम्ही बारीक चिरून घेतलेला आहे, त्यामुळे गूळ वितळण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. काकडीचा किस आपल्याला व्यवस्थित मऊसूद होईस्तोवर शिजवून घ्यायचा आहे. काकडीचा हा किस आहे व्यवस्थित शिजवून घेतला ना की तो पिठामध्ये छान एकजीव होतो. म्हणूनच काकडीचा हा किस आहे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, मस्त असा आपला हा काकडीचा किस आता पूर्णपणे शिजलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. इथे मी kakdiche vade बनवण्यासाठी दोन वाटी तांदळाचं पीठ आणि अगदी पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडे छान मऊसूद होतात, पण जर तुम्हाला काकडीचे हे वडे खुसखुशीत हवे असतील तर इथे गव्हाच्या पिठाऐवजी पाव वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे. चण्याच्या पिठामुळे वडे हे खुसखुशीत होतीलच, पण बराच वेळ ते टम्म फुगलेले देखील राहतील. चवीनुसार या पिठामध्ये मी मीठ देखील घातलेलं आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये आपण जर शिजवून घेतलेला काकडीचा किस आहे तो थोडा थोडा प्रमाणामध्ये घालायचा आहे. काकडीच्या किसाचे हे जे मिश्रण आपण ओतलेलं आहे ते थोडं गरम आहे, अगदी कडकडीत गरम नाही पण हे गरम आहे. यासाठी डायरेक्ट हाताचा वापर न करता सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीचे हे मिश्रण आपण पूर्णपणे या पिठामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता बऱ्यापैकी हे मिश्रण कोमट गरम झालेलं आहे. हातानेच आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोकणात काही ठिकाणी हे tavsache vade बनवताना काकडीच्या मिश्रणामध्ये वेलची पावडर किंवा जायफळ पावडरचा देखील वापर करतात किंवा या पिठामध्ये तिळाचा देखील वापर केला जातो. तसेच काही ठिकाणी वडे थापून झाल्यानंतर वडे छान दिसावे यासाठी त्यावर खसखस किंवा तिळाचा वापर करतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने वडे बनवायचे असतील त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवू शकता. आज मी आमच्या घरी ज्या पद्धतीने वडे बनवले जातात त्याच पद्धतीने हे वडे बनवणार आहे. इथे माझं हे पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ मळताना जर तुम्हाला असं वाटलं पीठ कोरडं आहे तर तुम्ही थोडं कोमट गरम पाणी करून पिठाच्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर एखाद दोन चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी हे पीठ मी झाकून बाजूला ठेवलं होतं. आता आपल्याला वडे थापायला घ्यायचे आहे. त्याआधी मी पेढ्याच्या आकारामध्ये काही गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वडे थापण्यासाठी सोयीस्कर जाईल. इथे बघा, एकसारख्या आकाराचे इथे काही गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पीठ आहे झाकून ठेवायचं आहे. वडे थापण्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडे एखादी तेलाची किंवा दुधाची पिशवी असेल तर ती देखील घेऊ शकता किंवा केळीच्या पानावर देखील हे वडे तुम्ही थापू शकता. इथे मी प्लास्टिकची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली होती. यावर थोडे तेल लावून घेतले आहे. आता हे वडे मी थापत आहे. वडे थापण्यासाठी इथे तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता. इथे मी थोडं हाताला तेल लावून घेतलं आहे आणि एकसारख्या आकाराचे वडे थापून घेणार आहे. इथे बघा, हा वडा थापून झालेला आहे. मध्यभागी असं मी छिद्र तयार करणार आहे. तुम्हाला हे थापून झालेल्या वड्याची मी जाडी दाखवते. बघा, इथे हा वडा जास्त जाड थापलेला नाही किंवा जास्त पातळ देखील थापून घेतलेला नाही. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे थापून घ्यायचे आहेत.
वडे थापायला घेण्याआधीच मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जितके वडे मी तयार करून घेतलेले आहेत म्हणजे थापून घेतलेले आहेत ते वडे मी तळून घेणार आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं असेल ना तरच आपले हे वडे छान तळले जातात आणि व्यवस्थित फुगले देखील जातात. बघा इथे मी वडा तेलात सोडल्यानंतर अगदी थोड्याच वेळाने हा वडा वर आलेला आहे. त्यानंतर झाऱ्याने असा हलकासा दाब देत आहे सर्व बाजूने. वडा बघा मस्त असा फुगला आहे. मिनिटभर आपल्याला वडा दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तळून झालेला वडा आहे त्यामधलं एक्सेस जे तेल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये किंवा एका जाळीमध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे, म्हणजे शिल्लक तेल देखील त्यामधलं निघून जाईल. अशाच प्रकारे मी दुसरा वडा देखील तळून घेत आहे. बघा किती मस्त असा हा वडा टम्म फुगलेला आहे. पुऱ्या किंवा वडे तळताना ना आपल्याला तेल व्यवस्थित गरम होणं खूप गरजेचं आहे. कडकडीत तेल गरम झालं की आपले वडे किंवा पुऱ्या छान टम्म फुगतात आणि वडे किंवा पुऱ्या जास्त तेलकट होऊ नये म्हणून एकदाच आपल्याला एका बाजूने तळून घ्यायचे आहे. एक बाजू व्यवस्थित तळून झाली त्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. जास्त वेळ आपण तेलामध्ये पुरी किंवा वडे उलटपलट करत राहिलो तर मात्र वडे किंवा पुऱ्या तेलकट होतात. तेल अगदी व्यवस्थित गरम असल्यामुळे वडे ना तेलामध्ये छान तळले जात आहेत आणि छान फुगले देखील जात आहेत. या वड्यांचा तुम्ही रंग देखील बघू शकता, मस्त असा हळदीचा रंग या वड्यांना आलेला आहे. महाराष्ट्रात अशाच काही रेसिपी आहेत ज्या त्या सणांना किंवा त्या दिवसांना आजही बनवल्या जातात. अशीच ही देखील एक रेसिपी आहे जी कोकणात गणपतीचा सण असो किंवा पितृपक्ष आवर्जून tavsache vade बनवले जातात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही देखील tavsache vade नक्की घरी बनवून बघा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.